गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, कर, नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असं की याच्याने जातील इलेक्शन होऊन जाईल, झक मारत सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारत तू करणार प्रपंच दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना
काय तू जातील झक मारत घर गंमत करून?
नाही जाणार तिकडं जातो.
नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
अचानक एक मिनिट तू सांगतो, तू नीट झक मार, नीट जाग्यावर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
हा, लय हे
सापडला तुला तुला हो,
नाही काय केलं मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय तू बोलणार नाही.
झक मारीच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तू काय तरी म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
हा तू नीट
गावात राहायचं आपल्याला,
आपण काय म्हणलं?
झक मारे का झक मार, तुला लाज कशी
गावात राहायचं. विरोध करू नको माझ्या मामाला,
अजिबात नाही.
वाटतं हराम करतो तो लय मोठा बरं
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ठेव.
नाही तर माणूस
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसरत नाही तर कोणा कधी गावात.
मला दर्शन मला करू नको, अजून नीट झक मार तुझ्या आई तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला इकडे तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो बरोबर आहे. ए वाट्या मला हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. काय बोलतो थांब का? एकल्याने तो का बेकारी केली? अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
तर शोध एवढं सगळं कोण करतो आराम कर, सानंतर कोण येणार तुझा?
हो का? आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
हे काय करतो तू? आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
नाही, काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तूच असा कसा काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला? मग आमच्या
आपण काय बोललो
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही तर मार खायचे तुला सांगतो तुला.
मामाला विरुद्ध चालतो म्हणल्यावर जा तू, तुझा तू जा आता, जा तू, जा तू
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे? म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए बोल त्याला, बोलू दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो?
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारा मध्ये कोण येणार नाही ना आलाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो की त्याच्या वॉटर टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. ना आलाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागा नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार्ग दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो काय शीट टाकून त्याच्या आम्ही कोण
तू का
का बाई
काय करते तेव्हा?
बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय शांत.
ना आलाय का?
इकडं ते तुझ्या
चल जा.
कुठे एक ऐकल्या
जातो. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादर तुझी करतोय. हा एकला चला, मी हाय तुझ्या समोर झक मारायची.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादर वाटत ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो अरे आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना?